नमस्कार, news 24 घडामोडीमध्ये आपले स्वागत आहे. या वर्षीच्या निवडणुकीत तरुण नवमतदार महत्वाची भूमिका बजावणार आहेत. त्यामुळे तरुणांना आकर्षित करण्यासाठी सर्वच राजकारणी सोशल मीडियाचा वापर करत त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यात अहिल्यानगरचे दक्षिण मतदारसंघाचे विद्यमान खासदार आणि महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील हे अग्रेसर स्थानी आहेत. तरुणांमध्ये त्यांची क्रेज वाढत असून त्यांच्याबरोबर सेल्फी काढण्यासाठी तरुणांची मोठी झुंबड पाहायला मिळत आहे. तरुणांमधील डॉक्टर सुजय विखे यांचे क्रेज ही विरोधकांसाठी मोठी डोकेदुखी ठरत आहे. लोकसभा निवडणुकीत मोठ्या प्रमाणात नवमतदार करणार आहेत. तरुणांमध्ये सेल्फीचे मोठे क्रेज आहे. आपल्या आवडत्या नेत्याबरोबर सेल्फी काढण्याचा उत्साह वेगळाच असल्याचं अनेक तरुण विविध उमेदवारांबरोबर सेल्फी काढून सोशल मीडियाच्या खात्यावर प्रसारित करत आहेत. नगरमध्ये ही क्रेज तरुणाईमध्ये पाहायला मिळते. त्यात सुजय विखे पाटील यांना मोठी पसंती मिळत आहे. दररोज विविध ठिकाणी डॉक्टर सुजय विखे पाटील मतदारांच्या गाठीभेटी घेत आहेत. यावेळी सभा संपल्यावर मोठ्या प्रमाणात तरुण सेल्फी काढण्यासाठी त्यांच्या भोवती गरडा घालत आहेत. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.